Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. आज नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज आज रात्रीपासून तो संपूर्ण एकवीस वर्ष या सहा राशींवर धनाचा वर्षाव होणार आहे. भगवान गणेश स्वतः मित्रांना आता बारा राशींपैकी सहा राशींवर खूप प्रसन्न आहेत. त्यामुळे आता या सहा राशींच्या जीवनात अपार आनंद राहणार आहे. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने फक्त आनंदच येणार आहे. भगवान गणेश आता या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर करणार आहे. चला तर मग कोणत्या सहा राशी आहेत त्या आता तुम्हाला मी सांगणार आहे, ज्यामुळे आपल्या या सहा राशींचे जीवन बदलेल. मित्रांनो, हे भाग्यवान आणि भाग्यवान राशीचे लोक कोणते आहेत? आज रात्रीपासून भगवान गणेश संपूर्ण एकवीस वर्ष कोणावर धनाचा वर्षाव करणार आहेत तर आपण पाहणार आहोत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर बघूया ह्या भाग्यवान राशी तर कोणत्या आहेत, चला बघूया आता. तर सुरू करायच्या आधी पुन्हा एकदा सांगते की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भगवान गणेशाच्या खऱ्या भक्तांना स्वामी समर्थ चॅनलचा हा व्हिडिओ लाईक करावा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान गणेश लिहावे, जेणेकरून आपल्याला थेट भगवान गणेशांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि धनाचा वर्षावही होईल. चला तर त्या भाग्यवान आणि भाग्य भाग्यवान राशीबद्दल बोलूया. गणेश भगवान संपूर्ण एकवीस वर्ष संपत्तीचा वर्षाव करणार आहेत आणि त्या राशी धनाने समृद्ध होतील. आता भगवान गणेशाच्या कृपेने बारापैकी सहा राशींवर आशीर्वाद आहे. भगवान गणेश या राशींवर खूप प्रसन्न आहेत. आता ह्या राशींच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. तर तुम्हाला सांगते की भगवान गणेश आता सहा राशींवर आशीर्वाद वर्षाव करणार आहेत. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकताय. तर या राशीचा आनंद जीवनात अपार आनंद येणार आहे. या राशींच्या जीवनातील सर्व दुःख आणि वेदना संपणार आहेत. भगवान गणेश आपल्या स्वतः येऊन आशीर्वाद देणार आहेत. तर या राशींच्या लोकांना भरपूर प्रकारचे फायदे, पैसा आणि त्यांच्या जीवनात मोठे यश राहणार आहे. या राशींचे जीवन बदलेल आणि भगवान शंक भगवान गणेशांचा आशीर्वाद राहणार आहे. तर त्यांच्यावर खूप कृपा आहे. तर या भाग्यवान राशींपैकी पहिली रास आहे कन्या.
आम्ही तुम्हाला म्हणजे मीच सांगते तुम्हाला की केवळ पैसेच मिळणार नाही तर तुमचा व्यवसायही खूप वाढेल. याशिवाय नोकरीत बढती होईल, पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. यासोबत जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. कन्या राशीच्या लोकांनी तुमच्यावर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद असणार आहेत. व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात अधिक नफा मिळेल. कन्या राशीच्या लोकांना तुम्हाला आर्थिक लाभाच्या अनेक संधी आहेत. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचा आनंद मिळेल आणि यासोबत त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, म्हणजे अधिक म्हणजे हे होतील. यासोबतच तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होणार आहेत. जे नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी ही योजना अतिशय छान यशस्वी होईल. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुमच्या इच्छा अगदी सर्व पूर्ण करणार आहेत गणेशजी. त्यामुळे गणेशांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. सर्व प्रकारचे फायदे आणि आर्थिक लाभ आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी तुमचे भवि तुमचे जीवन बदलेल. तर हो मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा क्रमांक मकर रास आहे. तर मकर रास लोकांच्या तुम्हाला सांगते की केवळ आर्थिकच लाभ मिळणार नाही तर व्यवसायातही खूप वाढ होणार आहे, नोकरीतही वाढ होणार आहे. लग्न जमले नसतील तर लग्नही जमणार आहेत. पगारवाढीच्या सर्व शक्यता मिळत आहेत. यासोबत परदेशात जाण्याची संधी भेटणार आहे. मकर राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. त्यामुळे या लोकांनी व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर अवश्य करावा आणि व्यवसायात अधिक नफा मिळवावा. मकर राशीच्या लोकांच्या राशीच्या लोकांनी आता तुमच्याकडे आर्थिक लाभाच्या अनेक संधी आहेत. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांनीही मुलं होण्याचा विचार आले असेल त्यांनाही ती संधी मिळणार आहे. त्यामुळे कोणाचं प्रेमसंबंध असतील तर तेही पूर्ण होणार आहेत आणि यशस्वीरित्या ते काम सर्व गणेशजी पूर्ण करून घेणार आहेत, कारण खास असा आशीर्वाद आहे. जर घर घेण्याची कुणाची इच्छा असेल तर घर घेण्याचंही स्वप्न मकर राशीच्या लोकांचं पूर्ण होणार आहे, कारण खास असा गणेशराजांचा आशीर्वाद त्यांच्यावर आहे. तर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे फायदे आणि आर्थिक लाभही मिळणार आहे, ज्यामुळे तुमचं जीवन अख्खं बदलून जाणार आहे. ह्या यादीतील तिसरी रास म्हणजे तूळ आहे. तूळ राशीच्या लोकांना म्हणजे गणेशांचा आशीर्वाद तर असतोच आहे, पण आणखीनही जास्त म्हणजे खूप आहे. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिलेले असतील तर ते तुमच्याकडे परत येण्याची शक्यता आहे. सर्व कर्ज झालेला असेल तर ते कर्ज फेडण्याचे तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे प्रयत्न यशस्वीच होतील. समाजात तुमचा आदर वाढेल. कोणी तुम्हाला टाकून दिला असेल तर ते तुम्हाला स्वतःहून बोलवतील. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती सुधारणार, मजबूत होणारच आहे. तसेच व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होणार आहेत आणि शांतीचं घरात आनंदाचं वातावरण राहील. तूळ राशीच्या लोकांना भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळत राहतील. तथापि तुम्ही तुमच्या आक्रमक स्वभावावर थोडा संयम थोडा संयम ठेवावा लागेल, पण तुमच्यासाठी हे चांगलंच. भगवान गणेश तुमचे सर्व कामे आता पूर्ण हो करणार आहेत. यासोबत तूळ राशीच्या लोकांना हे मूळ होण्याचा मूल होण्याचा आनंद मिळेल आणि यशस्वी होते. तूळ राशीच्या लोकांनी तुम्हाला समजेल आता तुमच्यासाठी आनंदाने भरलेला हा काळ असेल, त्यामुळे तुम्ही भगवानांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच मेष रास आहे ही पुढची, तर भगवान गणेश म्हणतात तुम्ही भिवू नका, मी तुमच्या पाठीशीच आहे, चांगला काळ येणार आहे. आता भगवान गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि तुम्ही त्यांचा आदर, प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा करा मेष राशीच्या लोकांनी, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला ही नवीन संधी उपलब्ध होणार आहे. ही संधी मिळाल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. आम्ही तुम्हाला सांगतो की मी जी काही सांगत आहे ते सगळं तर तुम्ही वेळेवरच पूर्ण करायचं आहे आणि तुम्हाला जे काम सुरू करायचं आहे ते त्यात सुद्धा तुम्हाला यश आहे. तर हो, गणेशांच्या आशीर्वादाने उत्पन्नाचं साधन वाढेल आणि भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे मिळवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि त्याचबरोबर तुमचा व्यवसायही वाढेल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. तुमचे अचानक तुम्ही अचानक पैसे मिळवण्यास पात्र होत आहात. त्याचवेळी जर तुम्ही नवीन वाहन किंवा खरेदी करण्याचा विचार, घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना नक्कीच यशस्वी होणार आहे गणेश भगवानच्या आशीर्वादामुळे. तर आता वेळ न घालवता तुमच्या बाजूने आहे, सगळी वेळ तुमच्याच बाजूने आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. पुढची रास आहे ती सिंह रास. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना सांगूया की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्यावर हा काळ खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की केवळ शांतीच मिळणार नाही आयुष्यात, तर समाजाकडूनही तुमची खूप प्रशंसा होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात अशा नवीन संधी जीवनात चांगले बदल देणार आहेत. गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबत तुम्हाला भरपूर पैसाही मिळेल. एकीकडे कुटुंबात आनंद असेल, वातावरण दोन्हीकडे व्यवसायात आणि घरातमध्ये आनंदाचं वातावरण असेल. सिंह राशीच्या लोकांनी आता तुम्हाला सर्व बाजूंनी लाभ मिळणार आहे आणि या गणेशांचे आशीर्वाद तुमच्यावर बरसणार आहेत. तर नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन होईल. सिंह राशीच्या कुंभ राशीच्या लोकांना आपण सांगूया की भगवान तुमच्यावर खूप कृपावंत झाले आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख वेदना संपणार आहेत. भगवानांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे ज्या कामात यश मिळवू इच्छितात ते कामे तुमच्यासाठी यशस्वी होतील. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले तुमचे काम आता यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. तर अगदी गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही पटापट कामाला लागा आणि भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळवा. मनोभावे गणपतीची सेवा करा. गणपतीला दहा दिवस अतिशय छान असे मोदक आवडणारे त्यांना अर्पण करा आणि आपल्या आयुष्यात लाभ करून घ्या. गणेशांचा आशीर्वाद मिळवून घ्या. तसेच आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारणार आहे. कुंभ राशीचे लोक खूप म्हणजे खूप असे हे असतात, पण त्यांना त्यांच्यावर सुद्धा नेहमीच आशीर्वाद राहणार आहे. तर या लोकांच्या आक्रमक स्वभावामुळे थोडासा संयम ठेवावा लागेल. त्यामुळे चांगले मित्र दुरावले जातात, पण ते सुद्धा मित्र तुमच्या जवळ येणार आहेत. घरातील वातावरण बिघडलेलं आहे हे सुद्धा. तर मिथुन आता पुढची रास आहे मिथुन. तर मिथुन राशीचं म्हणजे असं आहे की आशीर्वाद तर असतोच, पण परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळणार आहे. तर तुमच्या सहली यशस्वी ठरतील. जर तुमचा न्यायालयात कोणता खटला असेल तर तोही तुमच्यावर आशीर्वाद बरसून तो पूर्ण होणार आहे. या काळात तुम्हाला यश मिळणार आहे. निर्णय तुमच्याच बाजूने येऊ शकतो. तुम्हाला धार्मिक कामामध्ये रस येणार आहे. तसेच भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या काळात अचानक तुम्हाला आर्थिक लाभ होईल. तुम्हाला सांगते की पैसे मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. भगवान गणेश राजयोग तयार करणार आहेत. त्यामुळे राशी मिथुन राशीच्या लोकांना हा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमचे मानसिक आरोग्य सुधारेल. कोणत्याही प्रकारची समस्या राहणार नाही. तुमच्या सर्व इच्छा गणेश भगवान पूर्ण करणार आहेत. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी खूप यशस्वी ठरणार आहे. तर तुमच्या कुटुंबात आनंद असेल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. तर दोन हजार पंचवीस ते पन्नास या काळात भगवान गणेशाचे आशीर्वाद खूप राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला सर्व बाजूंनी आनंद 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 चोहीकडे आनंदच मिळणार आहे. तर या राशी सहा राशी तुम्ही सॉरी सहा राशी म्हणजे त्यातली एक धनु आहे. आता ती रास सांगते. गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदाचे भंडार आहे. हो मित्रांनो, भगवान गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक खूप चांगली बातमी मिळणार आहे, जे आयुष्यही बदलून टाकेल. जे रडगडात आयुष्य चाललं होतं ते सगळं पूर्ण होणार आहे. तर धनुराशीच्या लोकांनी जे काही कष्ट केले आहेत त्या कष्टाचे फळही धनुराशीच्या लोकांना मिळणार आहे आणि प्रलंबित कामे पूर्ण होणार आहेत. एवढा धनुराशीवर योग नाही पण आहे, तरी धनुराशीच्या लोकांनी भगवान गणेशाची सेवा करायला विसरायची नाही. नफा आहे, प्रगती आहे, सगळं काही आयुष्यात आनंद आनंदच होणार आहे. तर गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न होणार आहे. त्यामुळे गणेशजींची सेवा करायला विसरू नका. नोकरी करणाऱ्यांना बढती मिळणार आहे, पगारवाढ मिळण्यास पात्र ठरत आहेत. यासोबत नोकरीच्या शोधात असलेल्यांनीही इच्छित नोकरी मिळेल. तसेच आम्ही जर तुमचे काही पैसे अडकले असतील तर ते पैसे तुम्हाला लवकरच परत मिळणार आहेत. यासोबत तुमच्या व्यवसायात जे काही अडथळे येत आहेत ते अडथळेही संपतील आणि पुन्हा आनंदच येईल. तर धनुराशीचे लोक त्यांच्याही आयुष्यात पुढची रास म्हणजे धनुरास, तर त्यांच्याही आयुष्यात खूप असं दुःख होतं ते नष्ट होऊन जाणार आहे आणि गणेशांची कृपा बरसणार आहे. यावेळेचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. ही संधी तुमच्या हातातून जाऊ देऊ नका असं मी म्हणेन. आणि चला तर पुढची रास आहे मीन. तर गणेशाच्या आशीर्वादाने लवकरच काही आनंदाची बातमी मिळण्यास पात्र होत आहे. आता तुम्हाला तुम्ही केलेल्या मेहनतीचा फायदा मिळणार आहे. भगवान गणेश सॉरी भगवान गणेशांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होणार आहे. यशस्वीरित्या प्रलंबित कामे पूर्ण होणार आहेत. मित्रांशी संवाद वाढणार आहे. तसेच काही मित्र सोडून गेले ते पुन्हा परत तुम्हाला भेटायला येणार आहेत. या अनेक प्रकारचे फायदे, पैसा फायदे आणि पैसा वगैरे येणार आहे, यश मिळणार आहे. तुम्हाला कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड बोलण्याने तुमचे सर्व काम पूर्ण होईल. भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होणार आहेत. त्यामुळे आता का पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्हाला सांगते की मीन राशीच्या लोकांवर भगवान गणेशांचे विशेष आशीर्वाद आहेत. तुम्ही दिवस रात्र प्रगती कराल, तुमच्या आयुष्यात पुढे जाल. आता तुम्ही तुमच्या पैशाचे झेंडे रोवाल, ज्यामुळे जग तुमचा गौरव पाहेल. गणेशाच्या भगवान आशीर्वाद भगवानांच्या आशीर्वादामुळे हा खूप चांगला काळ ठरणार आहे. म्हणजे काय हे काही चुकीच नाही. त्यामुळे तुम्ही गणेशाची सेवा करायला अजिबात विसरू नका. दहा दिवस गणेशाची सेवा करा आणि गणेशांचे आशीर्वाद तुमच्यावर प्राप्त करून घ्या. अजिबात विसरू.